हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर इथं 5 वाजलेत, आताच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर इथं अन्वीला घ्यायचे होते शूज, म्हणजे डेली यूजसाठी सुद्धा घ्यायचे होते आणि एक स्कूलचा PTचा शूज तिला आता बसन आहे व्हाईट कलरचा, तो सुद्धा घ्यायचा होता. तर आता म्हटलं घेऊन यावं, भाजीसुद्धा घ्यायची होती. तर आता संध्याकाळच्या 5 वाजले, तर म्हटलं आधी तिचे शूज घ्यावे, कारण सकाळपासून ती मम्मी चल कधी जायचे, मम्मी चल घ्यायला, म्हणजे एकदा मुलांना सांगितलं ना, लहान मुलांना ती घेस तर पाके आपलं हे करून टाकते, नुसती घाई पाठीमागं असते. तर आता इथं बघत होते ती, तिचं चालेल मम्मी हे नाही आवडत, मम्मी ते नाही आवडत, तिचं प्रत्येक वेळेस असंच असतं. तर घेतलं तिला आता शूज. आणि नंतर मग बाहेर आल्या म्हटलं की मुलांचं कसं असतं, बाहेर गेलं की मम्मी हे खायचं आहे, मम्मी ते खायचं आहे. तर आता तिला इथं खायचं होतं इडली. इडली इथं खूप छान भेटते. तर मग म्हटलं आणि आपण इथं काही नको खायला, उशीर होईल, कारण अजून भाजी वगैरे घ्यायची होती आणि रिक्षाने जायचं म्हटलं की उशीर लागतो. तर अन्वीला म्हटलं आपण पार्सल घेऊया आणि घरी खावं. माझा तर होता गुरुवार, पण अन्वीपुरतं मग अन्वीसाठी घेतलं मग पार्सल. आणि मग अन्वी पण हो म्हटली, मम्मी मी घरीच खाते. आणि कसं तिला निवांत बसून घरी खाता येतं, लहान मुलांना कसं खायला उशीर लागतो. आणि इथंसुद्धा बसायला वगैरे जागा नव्हती, उभा राहूनच खावं लागलं असतं. त्यासाठी तिला म्हटलं घरी आपलं निवांत TV पाहत बघ, खात बस. तर म्हणून पार्सल घेतलं. तर चला आता जातो आम्ही घरी. तर चला अन्वीसुद्धा आता जी काय तिला खाऊ आणलेलं आहे ते खाते TV पाहत. आणि मी सुद्धा घर वगैरे झाडलं, कारण लवकर गेलते आज तिला शूज वगैरे घेण्यासाठी. नंतर भाजी वगैरे घेऊन यायला उशीर झाला, तास दीड तास तर जातोच. आणि मग आता आल्यानंतर जे काही सुकलेली कपडे आहेत ते आता घड्या घालून ठेवते कपाटामध्ये. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन इव्हिनिंगचं, तर तेच तुमच्याबरोबर शेअर करते. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता इथले जे काही कपड्याच्या घड्या होत्या ते घालून घेते आणि स्वयंपाकाला लागते, कारण स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. नंतर 8 वाजता पाणी येतं, ते सुद्धा भरावं लागते. तर चला पटपट असं इथलं आवरून घेते आणि नंतर मग स्वयंपाकाला लागते. तर म्हटलं बऱ्याच वेळा तुम्ही माझं Morning routine पाहिलेलं आहे, पण इव्हिनिंगचं रुटीन नाही पाहिलं. तर म्हटलं आज तुमच्याबरोबर शेअर करावं. आणि काल मी जो व्हिडिओ टाकलेला की डेली ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का? तर खूप छान म्हणजे खूप कमेंट आले की ताईंच्या की आवडेल डेली ब्लॉग बघायला. त्यासाठी म्हटलं आता डेली ब्लॉग टाकायला सुरुवात करूया. आणि तुमच्या एवढ्या छान भरभरून कमेंट आल्या, खूप छान वाटलं आणि खूप छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभारी आहे मी. असाच कायम माझ्यासोबत तुमचे प्रेम राहू द्या, असाच प्रतिसाद राहू द्या. तर अजून आपल्याला खूप पुढं जायचं आहे, तर त्यासाठी तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. तर सर्वांचं मनापासून thank you सर्वांना. तर चला आता ते कपडे वगैरे घड्या घातल्या आणि आता म्हटलं अन्वीचा अभ्यास घ्यावा, कारण स्कूलमधून आले की म्हणते लगेच कसे लहान मुलं स्कूलमध्ये पण अभ्यास लगेच, मग घरी पण आल्यावर नको म्हणते अभ्यास कराय. मग मी काय करते, हा टायमिंग तिचा फिक्स ठेवलेला आहे, जो होमवर्क वगैरे असेल ते कंप्लीट करण्यासाठी 6 ते 7 किंवा 7:30पर्यंत मी हे करून घेते तिच्याकडून. तर मग मी पण थोड्या वेळ बसते आणि तिचा पण होमवर्क होतो. तर हा टायमिंग आणि तिला पण जरा फ्रेश वाटतं, त्यासाठी मग हाच टायमिंग बरोबर वाटतो मला. नंतर मग 7:30 ते 8:30 म्हणजे एवढ्या लवकर काय आम्ही जेवत नाही, उशिराच जेवतो. कधी कधी 10सुद्धा वाजतात, कधी 10:30 वाजतात, कधी 9:30. तर असा काही फिक्स टायमिंग नाही जेवण्याचा. जेव्हा तिचे पप्पा येतील अन्वीचे तेव्हाच आम्ही जेवण वगैरे करतो, त्यामुळे जरा लेटच होते, त्यामुळे मी लेटच स्वयंपाक करते. लवकर करून ठेवलं की थंड म्हणजे शिळा झाल्यासारखा वाटतो, त्यासाठी आपलं थोड्या उशिरानेच केलेला बरा पडतो. तर चला आता तिचासुद्धा होमवर्क घेते आणि आता पाणीसुद्धा येईल, पाणीसुद्धा भरायचं आहे. तर चला आता किचनमध्ये आले आणि अन्वीचा होमवर्क होईपर्यंत म्हटलं जे काही भाजी आहे वाटाणा पावटा ते सोलून ठेवा, तर ते सुद्धा सोलून घेतला तिच्याकडे लक्ष देत देत. आणि आता लसूण सोलून घेते, म्हणजेच की भाजी टाकते. आज पावट्याची भाजी बनवायची, तरीसुद्धा म्हटलं सकाळी वाटाणा वगैरे लागला तरी आपलं सोलून ठेवलेलं बरं पडतं. आणि फ्रीज नसल्यामुळे पण लगेच वापरावं लागतं, नाहीतर खराब होऊन जातोय. तर मलासुद्धा खूप भूक लागलेली, कारण आज उपवास होता आणि आज बाहेर जावं वाटत नव्हतं, पण अन्वीसाठी गेली, कारण अन्वीचं चाललेलं मम्मी चल चल कधी घ्यायचं आहे मला शूज, तिच्यासाठी गेले, कारण उपवास पण होता आणि आज शाबू पण भिजायला घालायचं विसरले, त्यामुळे काहीच खाल्लं नव्हतं, फक्त 2 वेळा चहा पिलती, त्यामुळे खूप भूक लागलेली. तर चला म्हटलं आता पटपट असं आवरावं. तर कालच्या व्हिडिओखाली एका ताईने अशी कमेंट केली होती की ताई तुमचे मिस्टर का व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. तर तुम्हाला खरं सांगायचं म्हटलं तर त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. मला खूप सपोर्ट करतात, म्हणते तू व्हिडिओ बनव, तुला जे आवडेल ते कर, पण मी काय येणार नाही. मग त्याच्यामुळे ते व्हिडिओमध्ये दिसत नाहीत. तर हेच कारण आहे. तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला भेटला असेल. तर चला आता इथं मी पावट्याची भाजी बनवणार होते. थोडासा रस्सा बनवणार आहे, कारण भाकरीबरोबर कसं रस्सा रस्सा छान लागतो आणि चपातीबरोबर सुकी भाजी असली तर चालते. तर आता इथं अगदी साधे सिंपल असं बनवते, थोडक्यात तुम्हाला रेसिपी सांगते. खूप छान अशी पावट्याची भाजी होती. तर कढईमध्ये आधी तेल वतून घेतले आणि जे काही लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचा जे वाटण आहे ते टाकते आणि थोडंसं जिरंसुद्धा टाकलेलं आहे. तर कधी कधी सुकी करायची म्हटली ना तरी उसळ होऊन जाते, पण म्हटलं आता रश्याची बनवावी, कारण भाकरी बनवायची होती, भात पण होता. तर मग म्हटलं रश्याचीच भाजी छान लागेल. तर आता हे सगळं वाटण भाजल्यानंतर तेलामध्ये पावटा धुवून टाकलेला आहे ह्याच्यामध्ये. आणि जे काही आपले रेग्युलरचे मसाले आहेत, हळद, मीठ, जिरा पावडर, परत धना पावडर, आपलं लाल तिखट म्हणजे घरचं, आणि मीठ वगैरे चवीनुसार, तर हे सगळे मसाले मी टाकले. एक गरम मसालासुद्धा टाकलेला आहे आणि नंतर मग थोड्या वेळ भाजून द्यायचा. तर आपल्या अंदाजानुसार थोडंसं शिजण्यासाठी सुद्धा पाणी लागतं, कारण पावटा लवकर शिजत नाही. आणि थोडासा इथं मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे आणि मी आज रबथबी पावट्याची भाजी करणार, त्यासाठी थोडंसं जास्त पाणी ओतणार आहे. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असली फक्त शिजण्यासाठीच पाणी ओता तर खूप छान लागते भाकरी सोबतसुद्धा आणि चपातीसोबतसुद्धा छान लागते. तर चला आता भाजीसुद्धा शिजायला टाकली आणि आता इथं भाकरी बनवून घेते. आणि हे झाले की मला पाणीसुद्धा भरायचं आहे. आणि अजून एका ताईंची कमेंट कालच्या व्हिडिओ खाली होती, जसं मला आठवेल किंवा एडिटिंग करताना जसं माझ्या तर कुठल्या ताईंची कमेंट लक्षात येईल तसं मी रिप्लाय देत जाईल. तर त्यांची पण कमेंट अशी होती की ताई तुम्ही कसे एडिटिंग वगैरे करता, कसं व्हिडिओ अपलोड करता, ह्याची सगळी माहिती मी एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ती व्हिडिओ जाऊन पहा, ह्याच्या अगोदरच्या, म्हणजे बरेच दिवस झालं तो व्हिडिओ टाकलेला आहे, तो नसेल बघितला तुम्ही तर तो बघा, त्याच्यात व्यवस्थित असे सांगितलेलं आहे जसं मी व्हिडिओ अपलोड करते त्या पद्धतीने. तर आता जशी थंडी चालू झाली तशी मी बाजरीचीच भाकरी बनवते, कारण थंडीमध्ये बाजरीची भाकरी चांगली असते आणि संध्याकाळचं बाजरीची भाकरी आणि सकाळचं चपाती हे ठरलेलंच आहे. संध्याकाळचं कधीसुद्धा चपाती नसते, एखाद्या वेळेस पीठ वगैरे नसल्यानंतरच चपाती बनवते, नाहीतर मग संध्याकाळी भाकरीच बरी वाटते आणि रश्श्याची भाजी छान वाटते जेवणाला, नाहीतर दोन्ही टायमिंगला चपाती नको वाटतं. तर चला आता भाजीसुद्धा शिजते तोपर्यंत पटपट अशा दोनच भाकरी बनवायचेत आणि शेवटी मग छोट्याशा पातेल्यामध्ये भात लावणार आहे, कारण कुकर खूप मोठा आहे आणि थोडंसं बनवायचं म्हटलं की कुकरमध्ये नाही बनवत, तर थोडासाच भात बनवायचा होता. तर म्हटलं शेवटी आपलं पातेल्यामध्ये भात लावावं, आपलं भांडी वगैरे होईपर्यंत शिजून जाईल. तर चला आता अशा पद्धतीने मी भाकरी करते.
तर चला स्वयंपाक वगैरे आवरून घेतला आणि आता किचन वटा क्लीन करून घेते. जे काही भांडी पडले ते सुद्धा घासते, कारण अजून जेवायला सुद्धा टायमिंग आहे. आता वाजलेत 9, अजून 9:30ला आम्ही 9:30-10लापर्यंत जेवण घेईल. तोपर्यंत म्हटलं जे काही स्वयंपाकाची भांडी पडले ते घासून घ्यावी. आणि हे सगळं करत असताना म्हणजे स्वयंपाक वगैरे करत असताना अन्वी पाहत होती TV आणि TV बघत बघत ती काय ना काय खेळत असते, भांडी वगैरे काढत असते, खेळणी काय आहे ती सुद्धा. तर आता ते आवरायचे आहेत. तर आता भांडी वगैरे झाल्यानंतर किचनवरचं सर्व आवरल्यानंतर आता हॉलमध्ये येते आणि हॉलमध्ये काय अन्वी पसारा थोडाफार केलेला असतो, कधी जास्त करते कधी कमी करते, तर ते सर्व आवरून घेते आणि एकदा घर झाडून घेते, म्हणजेच की परत निवांत आपलं जेवण वगैरे केलं की काय जेवण केलेलीची भांडी वगैरे थोडीशी आहे ते घासून आणि नंतर मग निवांत होतं. त्यासाठी घर झाडून घेते. आणि तुम्ही बघू शकता आता 9:15 वाजलेत, अजून 15-20 मिनिटांनी आम्ही जेवण वगैरे करू. अजून नंतर मग भांडी वगैरे घासायची. आणि थोडंसं बघा आता इथं मी घर झाडत होते तर म्हणते मम्मी मी झाडते घर.
तर I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.